लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एक ऑगस्टच्या भागामध्ये इकडे अनामिका खूप मोठा तमाशा करते. तिला सोहमला त्रासच द्यायचा असतो आणि त्याच कारणासाठी तिला आता जे काही करता येईल ते साम दाम दंड भेद सगळं वापरून ती त्याला त्रास द्यायला तयार असते. इकडे आता ती पेंटिंग घेऊन खाली येते आणि माझ्याशिवाय दुसरं कोणाच्या पेंटिंगवरती तू इतकं प्रेम कसं करू शकतोस असं त्याला म्हणायला लागते. त्यानंतर आता इकडे तो सांगतो, अनामिका ऐक ना, अगं असं काही नाहीये, तू जे काही समजतेस तसं खरंच नाहीये असं तो तिला मनापासून समजवत असतो, पण ती काही ऐकायला तयार नसते. आणि त्यानंतर मग आता तो सांगत असतो, अगं ऐक अनामिका ऐक, पण अनामिका रागारागात तिकडून आता निघून जात असते. बरं, हे सगळं चालू असताना बाकी सगळेजण हे पाहत असतात आणि ज्या वेळेला सगळेजण हे पाहतात त्यावेळेला कला पण तिकडे येते आणि कला आता विचार करायला लागते, हे काय चाललंय, अनामिका अशी का वागतीये असं आता तिला प्रश्न पडतो. तिला प्रश्न पडल्यावर ती सगळेजण बाहेर आता त्या दिशेने जायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण तिकडे जातात त्याच वेळेला आबा पण येतात. काय चाललंय अनामिका, अनामिका काय करतेस तू? यावरती मग अनामिका सगळ्यांच्या आता इकडे समोर मोठा तमाशा करायला सुरुवात करते आणि अनामिका या सगळ्यामध्ये आता इकडे तमाशा करत करत सांगायला निघते, बघितलं हे काय आहे, बघितलं म्हणजे सोहमचं काय चाललंय, सोहमने अजूनही आता इकडे त्या काजलचं पेंटिंग जपून ठेवलंय आणि ते पेंटिंग जपून तो त्याच्याकडे प्रेमाने पाहत बसतो. एक बायको म्हणून मी हे सगळं कसं सहन करणार आहे, तुम्हीच मला सांगा, बायको म्हणून मला हे सहन करणं शक्य आहे का, असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता ते काही नाहीये, हे पेंटिंग मी जाळून टाकणार असं म्हणत ती ते पेंटिंग जाळण्यासाठी निघते. त्याच वेळेला मग आता इकडे कला सांगते, अगं ऐक ना, ऐक, तू असं काही करू नकोस. आणि त्यानंतर ती अनामिकाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण अनामिका काहीच ऐकायला तयार नसते. अनामिका या सगळ्यामध्ये आता रॉकेल आणते, त्या पेंटिंगवरती ओतते आणि त्यावरती सोहम सांगतो, अनामिका पेंटिंग जाळू नकोस, पेंटिंग जाळू नकोस, मी त्यावेळेला काढलेले ते पेंटिंग असेच ठेवलेत, तू उगाचच मला या सगळ्यामध्ये त्रास देती आहेस. पण अनामिका ऐकत नाही, रॉकेल घेते आणि त्या पेंटिंगवरती ओतायला लागते. ज्या वेळेला ती पेंटिंगवरती रॉकेल ओतत असते त्यावेळेला आता इकडे सांगायला लागते हात जोडून, कला एक काम कर ना, एक काम कर, तू हे पेंटिंग मला दे बरं, हे पेंटिंग मला दे, मी माझ्याकडे ठेवेन, पण माझ्या बहिणीचं पेंटिंग असं जळालेलं मी नाही बघू शकत. असं म्हटल्यावरती सुद्धा अनामिकाला या सगळ्यामध्ये आता दयामाया काहीच येत नाही आणि ती मात्र या सगळ्यामध्ये आता पुन्हा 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 तेच करत असते, पेंटिंग जाळण्याचंच काम करत असते. मग मात्र आता इकडे ती सांगते, तुम्हाला कसं वाटेल जेव्हा आपला नवरा एका दुसऱ्याच मुलीच्या आता इकडे प्रेमात असतो आणि त्यानंतर आता तिचं पेंटिंग घेऊन तो सगळं सगळं आता तिच्यासाठी करत असतो, तुमच्यासुद्धा मनाला वाटेलच ना.
असं म्हटल्यावर ती आता इकडे कला सांगते, ऐक ना मी तुला काय म्हण ते पेंटिंग तू जर का मला the less ना तर बरं होईल. पण ती ऐकत नाही. तिकडून रॉकेलचा ड्रम घेते आणि रॉकेलचा ड्रम घेऊन ती या सगळ्यामध्ये आता पुन्हा ते पेंटिंग जाळून टाकते आणि ती आता सोहमचा कॉन्फिडंट लूज करण्याचा कॉन्फिडन्स लूज करण्याचा हा जो काही घाणेरडा प्रयत्न करत असते तो प्रयत्न आता इकडे यशस्वी होतो. तिला या सगळ्यामध्ये जे काही करायचं असतं ते सगळं सगळं तिने आता केलेलं असतं आणि त्यानंतर त्यानंतर ती एकदम आसुरी आनंदाने खूपच खुश होते आणि त्यानंतर मग ती आता तिकडून निघून जाते. बरं, हे सगळं चालू असताना कलाला खूपच वाईट वाटत असतं आणि कला या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होत असते. हे काय झालं? आणि ती गुंड्याचं पेंटिंग घेते, आपल्या गुंड्याचं पेंटिंग घेऊन ते आता साफ करायला लागते. तोपर्यंत सोहम तिकडे येतो आणि वहिनी वहिनी दे ते इकडे असं तिला म्हणायला लागतो. पण त्यानंतर आता इकडे हातामधलं पेंटिंग घेऊन तो तसाच बघत बसतो. त्यावरती सुद्धा अनामिका तमाशा करते. बघितलं बघितलं मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, ती नाही तर तिचं पेंटिंग असं म्हटल्यावरती मग मात्र आता सोहम रडतोय आणि अनामिका चिडतीये, ओरडते ओरडते. ती या सगळ्यामध्ये आता आरडाओरडा करतच बसलेली असते. रजनीला सुद्धा काही कळत नाही आणि त्यानंतर मग आता इकडे कला रडायला लागते आणि ती सांगते, सोहम तुझ्याकडे जितके काही गुंड्याचे पेंटिंग आहेत ना ते सगळे दे बरं तू मला. या सगळ्यामध्ये आता पुन्हा पुन्हा मी असे गुंड्याचे पेंटिंग जळताना नाही बघू शकत असं ती सोहमला म्हणायला लागते. ती आता अनामिकाच्या समोर हात सुद्धा जोडते, अनामिका प्लीज प्लीज जे काही असेल ते मला दे. आणि ती आतमध्ये यायला निघते, तिचा तोल जातो, ती खाली धडपडणार. त्याच वेळेला तिला आता सावरते ती म्हणजे सरोज. सरोज तिला सावरते आणि सावकाश असं म्हणत कलाला पहिल्यांदा सरोजने सावरलेलं असतं. कला बिचारी आत निघून जाते. त्यानंतर सोहम सुद्धा ते जळालेलं पेंटिंग घेतो आणि सोहम सुद्धा आता आतमध्ये निघून जातो. इकडे तोपर्यंत आता रजनीला मात्र अनामिकाची काळजी वाटत असते. रजनी अनामिकाच्या पूर्णपणे आता झाशामध्ये आलेली असते आणि रजनी या सगळ्यामध्ये आता अनामिकाच्या बो गोड गोड बोलण्याला, तिच्या ह्या नाटकांना बळी पडत असते. आतमध्ये आल्यावरती रजनी तिला लगेचच पाणी प्यायला देते आणि त्यानंतर ती मात्र नालायक विचार करत असते, चला बरं झालं, या सोहमचा कॉन्फिडन्स लूज करण्यासाठी याच्यापेक्षा जास्त योग्य युक्ती दुसरी कुठची नाहीच आहे असं ती विचार करते. सोहम मात्र खूपच अस्वस्थपणे आता बसलेला असतो आणि त्याला कळतच नसतं की आपलं या सगळ्यामध्ये चुकलं तरी काय, आपण लग्न केलं तिच्यासोबत ही आपली खूप मोठी चूक झाली की या सगळ्यामध्ये आता इकडे आपण आपण लग्न काजल सोबत नाही केलं ही आपली मोठी चूक झाली असं आता हा सगळा ती विचार करत असते. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं त्यावेळेला मग आता आबा म्हणतात, सोहम तुझं आता लग्न झालेलं आहे, तुझं जर का लग्न झालेलं आहे तर या सगळ्यामध्ये तू तू ना म्हणजे आता हे सगळे जे काही पेंटिंग आहेत ना हे पेंटिंग आता तू लगेचच काढून टाकायला पाहिजे होतेस. आता तू हे पेंटिंग का बरं ठेवले होतेस अजून सुद्धा, असं ते म्हणायला लागतात. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, म्हणजे सोहम काहीच बिचारा बोलत नाही, त्याला तर खूपच वाईट वाटायला लागतं. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे कला सुद्धा अस्वस्थ असते. रजनी विचार करते, हिला आजच प्लॅन करायला काय झालं होतं, मला खरंच कळत नाहीये की आजच का बरं हिने हा असा प्लॅन केला. असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणीला विचार येतो की या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा हा जर का प्लॅन नसता झाला तर ही कला बाहेर गेली असती आणि बाहेर जाऊन मला तिला काहीतरी आता त्रास देता आला असता. आणि त्यानंतर ती विचारच करत बसते. इकडे तोपर्यंत रजनी आता अनामिकाला काही बोलणार तर अनामिका सांगायला लागते की खरंच मला माफ करा आणि कलावहिनी तुम्ही सुद्धा माफ करा, मी खरं तर या सगळ्यामध्ये आता तुमच्या तुम्हाला खूप काही अदवा तदवा बोललेली आहे आणि खरंच मी रागाच्या भरात जे काही केलं ना ते फक्त आणि फक्त रागाच्या भरातच केलेलं आहे आणि बाकी काहीच नाहीये, असं आता ती म्हणायला लागते. बरं ते सगळं होत असताना आता इकडे अचानकपणे इकडे आता लगेचच कला अनामिकाला समजवते आणि ती म्हणते, हे बघ त्याने पेंटिंग ठेवली त्याची खूप मोठी चूक झाली, मी त्याच्या चुकीचं कधीच तुला समर्थन करणार नाहीये, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, त्याने पेंटिंग जरी काही ठेवली असली ना तरी सुद्धा तो मुलगा खूप चांगला आहे, तू त्याच्याबद्दल मनामध्ये गैरसमज करून घेतलेला आहेस, तू त्याच्याबद्दल मनामधला गैरसमज काढून टाक, उगाचच या सगळ्यामध्ये आता इकडे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तो कधीही तुझ्याबद्दल मनामध्ये कोणताही वाईट हेतू ठेवणार नाहीये, ही गोष्ट मात्र तू लक्षात ठेव, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर अनामिका म्हणते, वहिनी तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण एका बायकोला ज्या वेळेला हे सगळं पाहावं लागतं ना त्यावेळेला तिला काय वाटतं हे फक्त आणि फक्त ती बायकोच समजू शकते. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे कला म्हणते, तुझं म्हणणं मला पटतंय, पण तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुला जे काही सांगते त्या गोष्टी तू लक्षात ठेव, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर आबा म्हणतात, हो अनामिका तू शांत हो, असं म्हटल्यावर ती रोहिणीच्या डोक्यामध्ये फक्त एक आणि एकच विचार चालू असतो की काय ही कला कशी बाहेर पडेल. आणि त्याच वेळेला आबा आता कलाला सांगतात, हे बघ कला, तू चिंता करू नकोस, या घरातल्या सगळ्यांच्या संसाराची जबाबदारी तू काही स्वतःच्या डोक्यावरती घेतलेस का? काही झालं तरी सुद्धा तुला तुझं हे आहे, तुला गिफ्ट आणायचंय ना, जा बरं तू गिफ्ट आणण्यासाठी, असं म्हणत आता इकडे आबा कलाला गिफ्ट आणण्यासाठी सांगतात. पण त्याच वेळेला त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता इकडे कला सांगायला लागते, आबा घरामध्ये इतकं सगळं चालू आहे आणि मी गिफ्ट आणण्यासाठी कशी जाऊ? यावरती आबा म्हणतात, मी तुला सांगतोय ना, तू जा बरं, तू कुणाची इथली चिंता जास्त करू नकोस, तू या सगळ्यामध्ये आता गिफ्ट आणण्यासाठी जा. यावरती कला म्हणते, नाही आबा, माझी अजिबात इच्छा नाहीये, मी कोणत्याही प्रकारचं गिफ्ट आणण्यासाठी जाणार नाही. आता हे रजनीने ऐकल्यावरती रजनीला मात्र आता रजनी मात्र गडबडते की हे काय, म्हणजे ही कला आता गिफ्ट आणायला नाही गेली तर हिचा काटा कसा काढायचा मी? आणि त्याचवरती ती आता विचार करायला लागते. तोपर्यंत मग आता त्याच वेळेला लगेचच आता रजनीच्या डोक्यामधून सुपीक प्लॅन येतो आणि त्यावेळेला ती सांगते, अगं कला, तुला गिफ्ट आणायचं होतं ना, तू जायचं होतंस ना, होतो आम्ही सगळेजण घरात. त्यानंतर आता कला नकार देते. कलाने नकार दिल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे रजनी कॉल करते, रजनी कॉल करते, रोहिणी कॉल करते आणि रोहिणी कॉल करून सांगायला लागते की आपण जो काही प्लॅन केला होता ना, हा प्लॅन आता आपला आजचा पोस्टपोन झालाय. सुपारी तर आपली तशीच आहे, पण तरी सुद्धा जो काही प्लॅन आहे ना तो फक्त आपण पुढे ढकललेला आहे आणि आत्तापुरता हा प्लॅन पुढे ढकललाय, कॅन्सल वगैरे काही झालेला नाहीये असं ती सांगते. आणि त्यानंतर मग आता अनामिका रूममध्ये येते, खूपच खुश असते की चला आपण तर आता खूपच छान काम केलेलं आहे असं आता म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग हे सगळं होत असताना अचानकपणे इकडे आता रोहिणी येते आणि ती आबांना सांगायला लागते, आबा मला खूपच चिंता वाटत आहे, हे सगळं काय चाललंय, म्हणजे बघताय ना तुम्ही की घरामध्ये कशा गोष्टी चालल्यात, आपले सगळ्यांचे संसार आता बिघडत चाललेले आहेत, एक एक करत सगळ्यांचे संसार कसे बिघडतायत ते बघा तरी. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आबा म्हणतात, हो ग, मला सुद्धा खूपच चिंता वाटती आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, बघा ना आबा, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्ही अंबाबाईच्या मंदिरात जा, अंबाबाईच्या मंदिरात जाऊन आता तुम्ही या सगळ्यामध्ये जरा पूजापाठ केलत ना तर तुम्हाला बरं वाटेल. असं म्हटल्यावरती आबा इतक्यात काही जायला तयार नसतात, पण इकडे आता रोहिणी काही ऐकत नाही. रोहिणी या सगळ्यामध्ये आता आबांना गळ घालते, काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही आता मंदिरात जा, मंदिरात जा असं म्हणायला लागते. त्यानंतर मग आबांचा हात धरून ती मंदिरात पाठवते. तोपर्यंत इकडे आता खाली येऊन ती पाहते तर काय, त्याच वेळेला रजनी जरा फ्रेश वाटावं म्हणजे अनामिकाला म्हणून बाहेर घेऊन चाललेली असते. त्यावरती रोहिणी म्हणते, जा जा आणि पाणीपुरी वगैरे असं काहीतरी खाऊन ये तरच तिला पण बरं वाटेल. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते, रोहिणी आता अंजूला बोलवते. अंजूला बोलवल्यावरती अंजूला ती सांगायला लागते की हे बघ, काही झालं तरी माझं डोकं दुखतंय, आत्ताच्या आत्ता मला एक गोळी आणून दे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, गोळ्या असतील आपल्याकडे. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच रज रोहिणी की नाही नाही मला फ्रेश गोळी पाहिजे, एक्सपायर नको. आबा जातात इकडे रोज रजनी आणि आता अनामिका बाहेर जाते, अंजूला हिने बाहेर पाठवलेलं असतं आणि त्यानंतर मग सगळा डाव आता हातात असतो रोहिणीच्या. इकडे कला आता गुंडे घेतलेले असतात तिने लोकरीचे आणि लोकरीचे गुंडे घेऊन आता इकडे कला तिचं विणकाम करत असते. ज्या वेळेला कला आता विणकाम करत असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला कलाचे विणकाम चालू असताना इकडे तोपर्यंत तिने आता बाहेर पडता येत नाही म्हणून घरच्या घरी काहीतरी करण्याचं प्लॅनिंग केलेलं असतं. ज्या वेळेला घरच्या घरी काहीतरी करण्याचं प्लॅनिंग केलेलं असतं आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता रोहिणी येते, कलाला पाहते, कर कर तुला जे काही करायचं आहे ते कर असं म्हणत ती ताबडतोब आता इकडे लगेचच लॉक लावून घेते. ज्या वेळेला ती लॉक लावून घेते त्यावेळेला आता इकडे कलाला क्लॉस्ट्रोफोबिया असतो म्हणून तिने मुद्दामच हे सगळं प्लॅनिंग केलेलं असतं आणि त्यामुळे कलाला बंद करून ठेवल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कलाचं काम पूर्ण होतं. कलाचं काम पूर्ण झाल्यावरती कला तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते आणि ज्या वेळेला ती दार उघडून बाहेर येते तर बाहेरून दाराला कडी असते. अचानक लाईट जातात म्हणून कला आउट हाऊसमधून बाहेर यायला निघते. तिचं सामान जे काही गुंडे बिंडे लोकरी असतात ते आउट हाऊसमध्ये असतं आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये ती आता आलेली असते आउट हाऊसमध्ये. आणि त्यावेळेला आउट हाऊसचं दार बंद म्हटल्यावर ती कलाला खूपच धक्का बसतो आणि कला दार उघडा, कोण आहे? चांदेकर, चांदेकर तू माझ्यासोबत असं करू शकत नाहीयेस, उघड दार उघड, चांदेकर दार उघड असं म्हणायला लागते. पण त्याच वेळेला इकडे आता लगेचच काहीच दार उघडलं जात नाही, तिला क्लॉस्ट्रोफोबिया होतो, ती खाली पडते आणि खाली पडल्यावरती मग मात्र तिला या सगळ्यामध्ये आता खूपच त्रास व्हायला लागतो आणि त्यानंतर ती ओरडून ओरडून दमते, पण कुणीही मदतीला येतच नाही. मग हे सगळं घडल्यावरती आता इकडे कलाला तोल जायला लागतो, तिला या सगळ्यामध्ये त्रास व्हायला लागतो आणि काहीही झालं तरी सुद्धा ती आता बेशुद्ध खाली पडून जाते. कला बेशुद्ध ज्या वेळेला पडते आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैत घरी येतो. अद्वैत घरी येतो, त्याने कलासाठी फुलांचा बुके आणलेला असतो. ज्या वेळेला अद्वैतने फुलांचा बुके आणलेला असतो त्याच वेळेला कलाची अवस्था मात्र बिकट झालेली असते आणि कला या सगळ्यामध्ये बेशुद्ध असते. अद्वैत फुलं घेऊन येतो आणि रोहिणी म्हणते, काय अद्वैत कलासाठी फुलं वगैरे घेऊन आलास, वा व्हाईट लिलीज, तुझी चॉईस तर एकदम एलिगंट आहे, ही चॉईस एकदम भयंकर आहे, मला खरंच या चॉईसचं खूपच कौतुक वाटतं. आणि त्याचमुळे मग मात्र आता इकडे ती त्याचं कौतुक करायला लागते की तितक्यात आबा येतात. आबा आल्यावरती ती आबांना म्हणते, आबा बघितलं का आपल्या अद्वैतची चॉईस कलासाठी व्हाईट लिली आणले. यावरती अद्वैत म्हणतो, खरे कुठे आहे? आणि तो अख्ख्या घरभर खरे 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 करत फिरतो, तिचा फोन पण काही लागत नसतो. त्यावरती मग आता कला इकडे सांगायला लागते, म्हणजे इकडे रोहिणी विचार करायला लागते, चला काहीही झालं तरी सुद्धा म्हणजे आता तू जी फुलं आणलेली आहेस ती कलापर्यंत तर पोचणार नाहीयेत, पण कलाच्या मेल्यानंतर तिच्या अंगावरती टाकायला होतील असं ती म्हणायला लागते. हे सगळं होत असताना कला बेशुद्ध पडलेली असते. अद्वैत आता खरे खरे असं म्हणत तिला सगळीकडे शोधत असतो, फोन काही उचलत नसतो. इकडे कलाची अवस्था बिकट असते. ती आता ज्या वेळेला आउट हाऊसमध्ये अद्वैत येतो त्यावेळेला अद्वैत आउट हाऊसमध्ये आल्यावरती मग मात्र तो आता खरे खरे उठ खरे उठ असं म्हणायला लागतो आणि त्यानंतर मग आता कलाला तो हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आणि या सगळ्यामध्ये आता कलाला कसा वाचवणार आणि रोहिणीचं कारस्थान उघडकीला येणार का पाहणं फारच रंजक ठरणार आहे.